नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र क्षणाची सर्वात मोठी बातमी. अजित पवार भाषणाला उठले आणि कार्यकर्ते थेट सभेतून निघून गेले. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. ज्यांनी पक्ष चोरला, ज्यांनी पक्षचिन्ह चोरलं, अशा नेत्यांनी सभा घ्यावी की नाही अशी गत सुरू झाली आहे. महाराष्ट्रामध्ये अजित पवार असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, यांना बसतो याचा जबरदस्त फटका. नेमकं काय घडलं मित्रांनो? महाराष्ट्र तसा खूप हुशार आहेत, महाराष्ट्रातील लोकही तेवढीच हुशार आहेत. मात्र ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष चोरल्यानंतर मात्र अजित पवारांना मोठा धक्का बसतोय. अजित पवार ज्या ज्या भागामध्ये जात आहेत त्या त्या भागामध्ये अजित पवारांच्या सभेतून लोक गायब होताना दिसत आहेत. बारामतीमध्ये देखील हे झालं, परंतु नवी मुंबई त्यांचा अल्पसंख्याक मेळावा होता. या मेळाव्याला त्यांना वाटलं 10,000च्या आसपास लोक येतील, मात्र त्या ठिकाणी 900च लोक आले. 10,000 लोकांची बिर्याणी केली, परंतु बिर्याणी ठेवली असल्याने देखील परंतु मेळाव्याकडे लोकांनी पाठ फिरवली नाही. 900 लोक आल्यामुळे त्या सभागृहातील जवळजवळ 80% खुर्च्या रिकाम्या असल्याचे चिन्ह दिसत होतं. यामुळे अजित पवारांकडून अल्पसंख्याक समाज, मुस्लिम समाज दुरावून गेला आहे का, भाजपसोबत युती केल्याने हा समाज दुखावला गेला आहे का, अशी चर्चा नवी मुंबई शहरासह संपूर्ण महाराष्ट्रात सुरू झाली आहे. त्यामुळे अजित पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. सगळीकडे अशा प्रकारची भाषणे होताना अजित पवार मात्र सभा घेताना फेल होत असल्याच्या दिसत आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.